डावा नकार उजवा हो.
आमचं उजवा पण उजवा होच आणि डावा पण डावा होच.
नवीन जोडी.
पाच हजार पाचशे रुपये, पाचशे एक रुपये, पाचशे एक रुपये. हा तुमचा प्रोडक्ट आहे, तो घेतो पाचशे एक रुपये. तो एक पाचशे एक रुपये गरिबांना द्यावा तर त्यांना जावाला दोन चार टाइम होईल.
भारी वाटते. यो हे पहिला मधला. काय झाला काय झाला?
डायरेक्ट शॉर्टकट गेले ते मामा.
अरे उभं राहून फोटो काढा त्यांचा.
काय प्रशासन आहे, किती घाण पाणी तिकडे माहितीये का? खरोखर सांगते तुला मी, जो मुखदर्शनासाठी होता ना, एवढा वास अक्षरशः उलट्या. आणि तिथे लिहा की वरती अजून दोन माळे चढायचे आहेत. जो कोणी आजारी माणूस असतो ना, तो लाईनीमधूनच परत निघून जाईल. ही व्यवस्था फक्त लिहायचं चार ओळी की याच्यावरती तुम्हाला दोन अजून दोन माळे चढायचं आहे.
होईल लगीन.
होईल होईल.
नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरं सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी आता चाललेलो आहे आईचं दर्शन घेण्यासाठी. मी आता तुळजापूरमध्ये, तर तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर आता माझ्यासोबत आहेत mister Rakesh Bhoir,
Rakesh Bhoir entertainment YouTube channel.
तर आता त्यांच्यासोबत चाललेलो आहे. तर चला, तर सगळी तयारी झालेली आहे, इथं रेडी आहेत. हे बघा, चला. तुम्ही बॅगा घेतल्या नाही ना?
हाय, नमस्ते.
आराम केला का?
आराम कुसला आराम, आता आम्ही सगळे दर्शन बिर्शन केल्यानंतर आराम करणार आहोत.
हां, तर आपल्या कुलस्वामिनीचं दर्शन घेऊ. चला आपण.
येस, चला.
तुम्ही आलेला कधी?
नाही, माझी ही फर्स्ट टाइम आहे. पहिला <laughs> पहिलाच टाइम आहे.
माझी पण.
तर तुम्हाला कुलस्वामिनीचं दर्शन घ्यायचं आहे. तर आई लक्ष्मी मातेला सांगते की आम्हाला सगळ्यांना व्यवस्थित दर्शन पटपट पटपट मिळू दे, म्हणजे आम्ही स्वामींच्या दर्शनाला लगेच जाऊ.
ओके ओके, चला भाऊ.
खूप छान अशी मिरच्या त्यांनी आतापर्यंत कापलेल्या आहेत.
एकटाच ताई, आम्ही आलोच.
कांदा रे कांदा.
इथे रूम घेतलेले आम्ही. चला.
तर तुळजापूरचा मंदिराचा रूट आम्हाला माहीत नाही, बघत बघत आले. चला बघूया आपण. दुपारचा टायमिंग झालेला आहे मित्रांनो आणि घुंगरूंचा आवाज येतो. किती लांब मंदिर आहे बघूया आता आपण.
हो, मला पण यातली
तुम्ही काय घेता?
आईला होती चप्पल ठेवू इथे.
मामी मी पण घेता ओटी घेऊ का?
नका, तुम्ही नका घेऊ, तुम्ही जोड्याशी घ्या आता.
जोडीचे आले घेऊ का?
हा, बोलून बोलून घ्या जोड्याशी.
हम्म, चला.
ताई पैसे दिले ना तू? दोन्ही पैसे दिले नाही नाही एकच हे घे तुझे पैसे परत घे.
गणेश मंदिर. जिथे जिथे फुल गर्दी झालेली आहे.
जय. दुसरा मजला भरला पूर्णपणे, अजूनपर्यंत लाईन संपत नाही. काय
संपेल संपेल, आता थोडीशी राहिली, एवढी एवढीच आहे ही, लगेच संपेल. एक मोजून काहीतरी दहा मिनिटं लागतील.
एवढी नाही, चौऱ्याऐंशीचा प्यारा खाली आहे तो बघ.
बी पॉझिटिव्ह.
बी पॉझिटिव्ह करून इथपर्यंत आले.
पोरा घाबरतील, विजा काय नाही. भारी वाटते हो. कीप झुमिंग.
यो हे पहिला मजला, चौथा आणि तिसरा पार करून आलो, दुसरा पण. मामा मामी दमलेली आहे आपली, मामीचा डोका दुखत का माहितीये का? एवढी जी गर्दी आहे ना, त्या गर्दीमुळे. काय झाला काय झाला?
डायरेक्ट शॉर्टकट गेले ते मामा.
अरे उभं राहून फोटो काढा त्यांचा, उभं राहून फोटो काढा.
तर मित्रांनो आजोबा झालेले आहे, डोकरीने उडी मारले डायरेक्ट त्या बाजूला शॉर्टकट मध्ये. तुम्ही पण मारा, कुठं झाली? इथंच झाली.
कोण सांगेल यांना?
हे बघ प्रत्येक फस गया तू, फस गया. फायनली दर्शन झालेलं आहे आमचा. फोटो काढतो ना मी.
आता मामी काय मागतो बघू आता. डावा नकार, उजवा हो.
आमचं उजवा पण उजवा होच आणि डावा पण डावा होच. हा,
डेंजर काम आहे.
ते बघा, त्याचा पण डावाच फिरला, त्याचा पण डावाच फिरला.
मामी तुमचा उजवा फिरल, उजवा.
कुछ तो गडबड आहे.
यांचा बघू दे आता काय फिरतोय.
वहिनी इकडे चला, हे पुढे चाललेत मागून.
दस करोड, दस करोड.
दस करोड, दस करोड हो गया.
चला बघूया. नवीन जोडी, नवीन जोडी.
पाच हजार पाचशे रुपये, पाचशे एक रुपये, पाचशे एक रुपये. हात कापड टाकता येतं घेतं पाचशे एक रुपये. तो एक पाचशे एक रुपये गरिबांना द्यावा तर त्याला जावाला दोन चार टाइम होईल.
हे ताई जेवली का तू? ताई जेवली?
हा जेवली बाबा जेवली. काय प्रशासन आहे, किती घाण पाणी तिकडे माहितीये का? खरोखर सांगते तुला मी, जो मुखदर्शनासाठी होता ना एवढा वास, अक्षरशः उलट्या. आणि तिथे लिहा की वरती अजून दोन माळे चढायचे आहेत. जो कोणी आजारी माणूस असतो ना तो लाईनीमधूनच परत निघून जाईल. ही व्यवस्था फक्त लिहायचं चार ओळी की याच्यावरती तुम्हाला दोन अजून दोन माळे चढायचं आहे. ज्यांची कोणची कॅपॅसिटी नसेल, कोणी आजारी असेल, कोणी वृद्ध असेल ते निघून जातील.
बरोबर आहे.
तीन हजार पब्लिक एक साथ.
सोडा ओवाळणी करा, दानपेटी ओवाळणी करा.
नाही ना, आपली पोरं नाही.
तर मित्रांनो आम्ही दर्शन घेऊन आलो.
दमलो आता.
दमलं, भूक लागली ना.
भूक लागले, रात्री जेवलो तेवढा.
तर कसा वाटला आजचा ब्लॉग तुळजापूरच्या आई भवानीचा?
आई बाबा.
जर आवडला असेल तर इतरांना शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. बहुतेक अ, येडेश्वरीला जाणार आहे. बाय.
बाय.